ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. रघुवीर समर्थ.
श्री राम मंदिराच्या सभागृहात उपस्थित सर्व भक्तगणांचे मी मनपूर्वक स्वागत करते व सर्वांना नमस्कार. धरलेलं मला. आजचा क्षण माझ्याकरता खूप भाग्याचा आणि आनंदाचा वाटतो, कारण की अनया जी आहे ना, ती आजीबरोबर, साधारण इथली प्रथा अशी असते की नातवंड आजीबरोबर मंदिरात येतात, आई वडिलांना काही वेळ नसतो वगैरे, त्यामुळे लहानपणापासून ती माझ्याबरोबर या मंदिरात दर्शनाला येत होती आणि गुरुजींच्या सोबत राहून रामरक्षा, हनुमान चालीसा वगैरे सगळी स्तोत्र तिने इथे पूर्ण शिकलेली आहे. तर त्याच मंदिरात, ज्या मंदिरामध्ये तिने इतकं सगळं शिकली ती सगळी स्तोत्र, त्याच मंदिराच्या ट्रस्टने आज तिला एक कलाकार म्हणून इथे बोलवून आमंत्रित केले. त्याबद्दल राम मंदिर ट्रस्टच्या सर्व कार्यकारिणीचे खूप खूप आभार. आता मंदिर तर आपल्या घरचंच आहे, तुम्ही जर काही ऐकणारे श्रोतेही घरचेच आणि कला ही सादर करणारी पण घरचीच, त्यामुळे हा कार्यक्रम नक्कीच गोड होईल अशी मला पूर्ण आशा आहे. मग आता अनया, अगदी बिनधास्त तुला गाणं म्हणायचं आहे, काही तू मनामध्ये ठेवू नको की माझं कसं होईल काय होईल, सगळे आपल्या घरचे लोक आहेत. हा, सगळे आले आहे ना. मग अनया, आता तुला आता आम्ही 11 भक्ती संगीताची माळ, 11 भक्ती सुमनांची माळ घेऊन तुमच्याबरोबर सादर करीत होतो कार्यक्रम Anaya Joshiचा. मुख्य गायिका आहे Anaya Joshi. तिचं सांगितलंच की तिने आता 9वीची परीक्षा दिली आहे आणि शास्त्रीय संगीताचं ती अध्ययन करत आहे. हार्मोनियमवर आहेत सौ स्नेहलताई देशमुख, यांना सगळेच ओळखतात, काही प्रश्नच नाही म्हणजे. तबल्यावर साथ आहे श्री संजय चौगुले साहेब, यांना पण सगळे आपल्या लोकमान्य लोक ओळखतातच. झांजेवर आहे अनयाची आई भावना जोशी आणि निवेदन आहे अनयाची आजी विजया जोशी.
14 विद्या व 64 कलेत पारंगत असलेल्या विघ्नहर्ता गणेशाला वंदन करून कार्यक्रमाचा आरंभ करूया व प्रथम सुमन रामाच्या चरणी अर्पण करूया. शब्द आहे दाता तू गणपती गजानन.
दाता तू गणपती गजानन, दाता तू गणपती गजानन, दाता तू गणपती गजानन, दाता तू गणपती गजानन. गरजती तुझसी दुनी जन, दाता तू गणपती गजानन, दाता तू गणपती गजानन. गरे सानी पानी सारे गरे सानी पानी सारे बाबा गरे सारे गा बाबा गरे सारे गा सानी सानी पा सानी पानी सारे गरे सारे सानी सानी पानी पा गा पा गरे गरे सारे गा. मुक्ता माणिक मोती शिरावर, गौरतनुवर कस्तुरी केशर, निर्गुण निर्वधि सकळ कलानिधि हे प्रभुवरा, अमरदायका हे शुभकरा पावे तुझसी. गबनी सारे ग सारे सारे बाबा गरे सा, दाता तू गणपती गजानन, दाता तू गणपती गजानन.
सा सा नि सा ग ग रे ग रे सा रे रे सा नि सा नि पा सा सा नि प प नि प ग रे ग रे सा रे ग. शुंडा उदरी वरीय विनव कांती मनोहर रूप नवो नव रुणझुणक चरणी वाजत किणकिणी नटवरा ललित लाघवाने प्रिय करा मावी घडी घडी गवनी सरी ग रे सनी प ग रे सा दाता तू गण गजानन दाता तू गण गजानन दाता तू गणपती गजानन. सनी सनी पानी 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 सा सनी पानी ब ब ग रे सा सा रे ग रे ग प नि सा सनी सा रे ग रे सनी ब ग रे सा सा. लागी लगन पती सखी संग लागी लगन पती सखी संग परमा सुखाती आनंदन परमा सुखाती आनंदन लागी लगन सखी संग लागी लगन. अंग सुगंधन चंदन माथे तिलक धरे मृग, अंग सुगंधन चंदन माथे तिलक धरे मृग, नयन अंजन पवन दे अमर होत नित प्रति काजे सजन दाता तू गण गजानन दाता तू गण दाता तू गण दाता तू गणपती गजानन.